नमस्कार, मी कैलाश गोपाल धाडवे, राहतो मुंबई उपनगरामध्ये. मी आज कित्येक वर्ष पाहत आहे, विवाह विभागामधून हा निर्मल्य कलश याचा वापर होत आहे आणि काही ठिकाणी त्याचा गैरवापरसुद्धा होत आहे. तेव्हा प्रशासनाला सांगू इच्छितो की निर्मल्य कलश हा सेम गडूच्या तांब्याच्या आकारासारखा बनवलेला आहे आणि त्याचा गैरवापरसुद्धा होत आहे. तर प्रशासनाला सांगू इच्छितो की गडूचा तांब्या हा हिंदूंच्या पवित्र शुभकार्यासाठी वापरला जातो आणि ह्याच्यासारखा गडूच्या तांब्यासारखाच आकार बनवून हा प्रत्येक विभागामध्ये ठेवण्यात येतो आणि त्याचा गैरवापरसुद्धा केला जातो. तर प्रशासनाला एवढेच सांगायचे आहे की त्याचा आकार हा गडूच्या तांब्यासारखा नसावा, कारण हा हिंदूंचा पवित्र या शुभ कार्यासाठी वापरणारा गडूचा तांब्या आहे आणि तो जेव्हा आम्ही रस्त्यावरती या विभागात पाहतो तेव्हा आमचं मन थोडे दुखावत असतो. म्हणून प्रशासनाला विनंती आहे की अशा प्रकारचा आकार प्रत्येक विभागामधून नसावा, ही माझी प्रशासनाला विनंती आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.